नमस्कार मित्रांनो, संसदीय समिती आपण बघतो आहोत, त्याच्यातला हा हे पुढचं आणि शेवटचं लेक्चर. पुढचा जो टॉपिक आहे, आता पुढचं जे क्लासिफिकेशन आहे, वर्गीकरण आहे, ते म्हणजे committees to scrutinise and control. Scrutinise म्हणजे छाननी करणे, एखाद्या गोष्टीची छाननी करणे, तपशीलवार तिच्यामध्ये बघणे, छाननी, ओके, स्क्रुटिनाइज. आणि कंट्रोल म्हणजे नियंत्रण. सो बेसिकली या कमिटीज अशा आहेत की ज्या संसदेशी संबंधित काहीतरी गोष्टींची छाननी करतात आणि त्याच्यावर नियंत्रण करतात. मग या कमिटीज कोणत्या कोणत्या? कमिटी ऑन गव्हर्नमेंट ॲश्युरन्सेस म्हणजे गव्हर्नमेंट, शासनाने, सरकारने दिलेल्या ज्या हमी हमी असतात, वचनं असतात, त्यांची छाननी. Committee on paper laid on the table म्हणजे वेगवेगळी कागदपत्र जी सभागृहासमोर ठेवली जातात, सभागृहाच्या पटलावर ठेवली जातात, त्यांच्याशी संबंधित committee. Committee on subordinate legislation, हे आपण डिटेल बघू, तुम्हाला सांगतो मी. Committee on welfare of S C S T म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती यांच्या कल्याणाशी संबंधित समिती. वुमन एम्पॉवरमेंट म्हणजे महिलांच्या सबलीकरणाशी संबंधित समिती. आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे फायद्याचं पद याच्याशी संबंधित समिती. आता हा पत जो तक्ता आहे याच्यामध्ये बघा, इथे मी separate for both houses, separate for both houses, separate for both houses लिहिलंय. म्हणजे काय, दोन्ही सभागृहांसाठी स्वतंत्र. त्याच्यात एक लक्षात ठेवायचं, मग जी लोकसभेसाठी आहे तिच्यात पंधरा लोकसभेचे सदस्य असतात आणि जी राज्यसभेचे असते तिच्यात दहा असतात असं, ओके. आणि जिथे बोथ लोकसभा राज्यसभा म्हणजे दोघांसाठी एकच समिती आहे, त्याच्यात असं दिलेलं बघा की एकूण तीस मेंबर असतात त्याच्यामध्ये, त्याच्यातले वीस लोकसभेतले असतात आणि दहा राज्यसभेतले असतात, ओके. हा तक्ता लक्षात ठेवायचा. इथे मी बाकीचे डिटेल्स दिलेले आहेत, चेअरमन कोण वगैरे वगैरे, ते तुम्ही पीडीएफ मध्ये वाचा. आता आपण या ऍक्च्युअल समित्या बघू. शॉर्ट आहेत त्याच्यामुळे मी जास्त आणि खूप जास्त महत्वाच्या पण नाहीत, त्यामुळे तुम्हाला मी थोडंसं शॉर्ट आणि स्वीट सांगतो. पहिली समिती आपण बघितली गव्हर्नमेंट ॲश्युरन्सेस. दोन्ही सभागृहांमध्ये असते, पंधरा सदस्य असतात लोकसभेमध्ये, दहा सदस्य असतात राज्यसभेमध्ये. अध्यक्षांची नेमणूक हे त्या त्या सभागृहाचे पीठासीन अधिकारी करतात. याचं काम काय, तर मंत्र्यांनी सभागृहांमध्ये वेळोवेळी दिलेली आश्वासने, वचने, हमी इत्यादींची तपासणी करणे. संसदेचं जे कामकाज चालू असतं त्या कामकाजामध्ये अनेकदा मंत्री काही हमी देतात, काही वचन देतात, काही आश्वासन देतात की आम्ही सरकार असं करेल, सरकार तसं करेल वगैरे वगैरे, एखाद्या दुसऱ्या मेंबरच्या प्रश्नावर किंवा जनरल डिस्कशनच्या वेळी, ओके.
आता एक लक्षात घ्या की मंत्री हा कोई ज्या मंत्री ज्यावेळी संसदेमध्ये बोलतात त्यावेळी ते काही व्यक्ती म्हणून बोलत नाही, तर ते सरकारचे प्रतिनिधी म्हणून बोलतात. म्हणजे मंत्री जे बोलतात ते पंतप्रधानांनी बोललेलं आहे असंच समजलं जातं, सरकारने बोललेलं आहे असंच समजलं जातं. आणि त्याच्यामुळे मंत्र्यांनी जी काही आश्वासन दिलेले असतील, हमी दिलेले असतील, वचनं दिलेले असतील, हे सरकारने दिलेल्या हमी, आश्वासनं, वचनं आहेत हे समजलं जातं. आणि मग ते पाळली जात आहेत की नाही याच्याशी संबंधित विश्लेषण आणि छाननी ही समिती करते. ओके, आणि त्यांच्या अंमलबजावणीचे काम कितपत झालेले आहेत याच्याबद्दल अहवाल देते की जी आश्वासनं, हमी, वचनं दिलेली होती त्याची प्रत्यक्षात किती अंमलबजावणी झालेली आहे याचा अहवाल ही समिती देते. इथे दिलेलं आहे बघा, स्क्रीनशॉट दिला आहे हा ॲक्च्युअली याच्यामधला. हां ठीक. पुढची कमिटी आहे committee on papers laid on the table, म्हणजे काय, सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आलेल्या कागदासंबंधी समिती. आता बघा, ज्यावेळी सभागृहाचं कामकाज चालू असतं त्यावेळी मंत्र्यांनी सभागृहाच्या पटलावर वेगवेगळे कागदपत्र मांडलेले असतात. म्हणजे मी हे प्रेझेंट करतो आहे, याच्या बेसिसवर ते बोलतात वगैरे वगैरे. तर हे जे कागदपत्र आहेत यांचं परीक्षण करणं आणि कायदा, नियम इत्यादींशी सुसंगत आहेत की नाहीत याचं परीक्षण करून अहवाल देणं हे या कमिटीचं काम असतं. याची निर्मिती एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये झालेली आहे. लोकसभेमध्ये पंधरा असतात, राज्यसभेमध्ये दहा असतात, हे आपण बघितलेलंच आहे. पुढची समिती आहे कमिटी ऑन सबऑर्डिनेट लेजिस्लेशन. ही दोन्ही सभागृहांमध्ये असते. सदस्य संख्या पंधरा, कार्यकाल एक वर्ष. आता बघा, दोघांमध्ये पंधरा पंधरा सदस्य असतात, हे लक्षात ठेवा. लोकसभेतली जी असते तिच्यात पण पंधरा, राज्यसभेतली पण असते तिच्यात पण पंधरा. नाव ही काय काम करते? Okay, scrutinizes and reports to the house whether the powers to make regulations. आता बघा, एक लक्षात ठेवा, सबऑर्डिनेट लेजिस्लेशन याचं मी तुम्हाला एक सर्वसामान्य विद्यार्थ्याला, व्यक्तीला समजेल असंच थोडंसं सांगतो. बघा, आपण एक बघितलं होतं की राज्यघटनेमध्ये प्रत्येक गोष्ट इन्क्लूड करणं शक्य नसतं. एक उदाहरण घेऊ आपण की सिटिझनशिप ऍक्ट म्हणजे नागरिकत्व कायदा होता. तर नागरिकत्व कायद्याचा आपण ऑलरेडी डिटेल स्टडी केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण काय बघितलं होतं की नागरिकत्व कायद्यामध्ये फक्त ज्यावेळी घटना अंमलात आली त्यावेळी कोणाकोणाला नागरिकत्व मिळेल याच्या बाबतीत फक्त दिलेलं होतं आणि बाकी संसदेवर सोडलेलं होतं की तुम्ही सेपरेट कायदा करा किंवा नियम करा. त्यानुसार एकोणीसशे पंचावन्न मध्ये नागरिकत्वाचा कायदा करण्यात आला. लेटेस्ट एक्झाम्पल देतो, जे सध्या ज्याच्यावर मोठा वादंग चालू आहे, सी ए ए म्हणजे सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट. आता हा सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा हा दोन हजार एकोणीस मध्येच पास केला गेलेला आहे. ओके, आणि त्या कायद्यामध्ये काय म्हटलं की याच्याशी संबंधित जे नियम, डिटेल नियम असतील, म्हणजे कोणतं पोर्टल असेल, कोणाला अप्लाय करता येईल, मग किती दिवसांनी त्याला सिटिझनशिप मिळेल, कोण छाननी करेल, कुठली समिती राहील वगैरे वगैरे, हे जे सगळे नियम आहेत हे नियम सरकार नंतर नोटिफाय करेल असं कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. ते नियम गेली चार वर्ष, जवळपास चार वर्ष नोटिफायच झालेले नव्हते. ओके, त्याच्यामुळे जरी तो कायदा दोन हजार एकोणीस मध्ये पास झालेला होता, तो कायदा त्या कायद्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू झालेली नव्हती. ती आत्ता दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली, एकोणीस मध्ये कायदा झाला होता. आत्ता का बरं सुरू झाली अंमलबजावणी? याचं कारण म्हणजे मधल्या काळामध्ये जे नियम त्या कायद्यात जे लिहिलं होतं की नियम सरकार स्वतंत्रपणे निर्गमित करेल, ते नियम निर्गमित केलेच गेले नव्हते. ते नियम आत्ता निर्गमित केले गेले, बरोबर. आणि म्हणून मग आत्ता तो कायद्याला प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी सुरू होईल. म्हणजे बघा, सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्टशी संबंधित कायदा करण्याचं काम राज्यघटनेने कोणावर सोडलेलं होतं? सरकारवर सोडलेलं होतं, म्हणजे संसदेवर सोडलेलं होतं. जो सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट आहे त्याच्याशी रिलेटेड रूल्स तयार करण्याचं काम संसदेने कोणावर सोडलेलं होतं? सरकारवर सोडलेलं होतं. असे जे कामं सरकारवर किंवा संसदेवर सोडलेली असतात ती कामं म्हणजे ती सुद्धा एक प्रकारे कायद्याचंच छोटं रूप असतं. जसे नियम असतात वगैरे, ते कायद्याचंच छोटं रूप असतं. हे सरकारने करायचं असतं. म्हणजे एक प्रकारे सरकार वेगळ्या पद्धतीने छोटे कायदेच करत असतं. यांना आपण सबऑर्डिनेट लेजिस्लेशन म्हणतो. म्हणजे लेजिस्लेशन म्हणजे कायदा, म्हणजे हे पण कायदाच आहे पण सबऑर्डिनेट आहे, म्हणजे थोडा खालच्या स्तराचा आहे. खा म्हणजे जो संसदेने करायला पाहिजे किंवा राज्यघटनेने करायला पाहिजे त्याच्याऐवजी ते सरकार करत आहे. ओके, याच्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो? रेग्युलेशन्स, रूल्स. बघा रूल्स, मी सिटिझनशिप अमेंडमेंट रूल्सचा उल्लेख केला, सब रूल्स, बायलॉज वगैरे वगैरे. यालाच मराठीमध्ये वर्ड्स आहेत नियमने, नियम, उपनियम, पोटनियम वगैरे वगैरे तयार करण्याचं जे का अधिकार घटनेने कार्यकारी मंडळाला प्रदान केलेले आहेत, तसेच संसदेने प्रत्यायोजित केलेले आहेत. बघा सिटिझन्स सॉरी जो नागरिकत्व कायदा, नागरिकत्वाच्या ज्या राज्यघटनेतल्या तरतुदी होत्या त्याच्यात राज नागरिकत्व कायदा करण्याचं काम कोणी कोणाला दिलं होतं? घटनेने संसदेला दिलेलं होतं. आणि सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट जो आता झाला त्याच्यात नियम तयार करण्याचं काम कोणी कोणाला दिलं होतं? संसदेने सरकारला दिलेलं होतं. ओके, म्हणजे डेलिगेट केलं होतं. डेलिगेट म्हणजे आपलं काम दुसऱ्याला करायला देणे, म्हणजे संसदेने सरकारला दिलंय किंवा घटनेने संसदेला दिलेलं आहे या पद्धतीने. तर हे काम व्यवस्थित होत आहे का नाही, राज्यघटनेला किंवा मूळ कायद्यामध्ये ज्या पद्धतीने अपेक्षित आहे त्याच पद्धतीने हे नियम, पोटनियम वगैरे बायलॉज बनवले जात आहेत का नाही, हे सगळं काम बघण्याचं काम कोण करतं? Committee on delegated legislation.
S C S T welfare समिती म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती कल्याण समिती, सर्व सदस्य एका वर्षासाठी मंत्री समितीचा सदस्य बनवू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. ओके, कशामध्ये? अनुसूचित जाती व जमाती कल्याण समितीमध्ये. ओके, हे बघा, considers the report submitted by National Commission for Scheduled Caste and National Commission for Scheduled Tribes under Article three eighty three thirty eight आणि बाकी सब आर्टिकल्स दिलेले आहेत. थोडक्यात काय, राज्यघटनेचं जे कलम तीनशे अडतीस आहे त्या तीनशे अडतीस नुसार जे राष्ट्रीय आयोग आहे अनुसूचित जातींसाठी आणि राष्ट्रीय अनु आयोग आहे अनुसूचित जमातींसाठी, यांचे जे रिपोर्ट आहेत, म्हणजे या आयोगाने दिलेले जे रिपोर्ट आहेत ते रिपोर्ट, त्या रिपोर्टची तपासणी करणे, त्याच्यावर अभ्यास करणे आणि त्याच्यानुसार आपला अहवाल देणे की बाबा सरकारने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्या कल्याणासाठी, भल्यासाठी काय धोरण केलं गेलं पाहिजे, काय योजना राबवल्या गेल्या पाहिजेत वगैरे वगैरे, याशी संबंधित सर्व शिफारसी करणे. ओके, सो राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, अनुसूचित जमाती आयोग यांनी सादर केलेल्या अहवालांची तपासणी करणे आणि मग कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे याच्याविषयी शिफारस करणे. राईट. याच पद्धतीने महिला सबल सबलीकरण समिती, तर याच्यामध्ये काय करतं की जो राष्ट्रीय महिला आयोग आहे या महिला आयोगाने जो सादर केलेला अहवाल असतो त्याची तपासणी करणे आणि त्यानुसार महिलांच्या कल्याणासाठी, भल्यासाठी काय पॉलिसीज केल्या गेल्या पाहिजेत, प्रोग्राम्स केले पाहिजेत, योजना इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत, या बाबतीत सहकारला सरकारला अहवाल द्या. लाभाच्या पदांविषयक संयुक्त समिती, Joint Committee on Office of Profit, he joint committee आहे, म्हणजे दोन्ही सभागृहांची मिळून आहे. ऑफिस ऑफ प्रॉफिट आपण अनेक ठिकाणी बघितलेलं आहे बघा की वेगवेगळ्या सदस्यांच्या ज्या योग्यतेच्या अटी असतात त्याच्यामध्ये अशी असते की त्या सदस्याने लाभाचे पद धारण केले नसले पाहिजे. मग प्रश्न असा उद्भवतो की लाभाचं पद कशाला म्हणायचं, तर मुळात लाभाचं पद कशाला म्हणायचं, कशाला नाही म्हणायचं, त्याची लिस्ट करायची. मग एखाद्या लाभाचं एखाद्या सदस्याने लाभाचं पद धारण केलं होतं किंवा नाही होतं याच्या बाबतीत काही वाद उद्भवला तर त्याचा अभ्यास करायचा. ही सर्व कामं ही ऑफिस ऑफ प्रॉफिट करते. तर लोकसभेच्या कार्यकाला एवढ्या काळासाठी हे असते, एक वर्षासाठी वगैरे नाही. लोकसभेचा जो कालावधी आहे पूर्ण त्याच्या कार्यकाला एवढं एकूण पंधरा सदस्य असतात आणि ही जॉईंट कमिटी आहे बघा, दहा लोकसभेकडून पाच राज्यसभेकडून, आणि हे एकल संक्रमणीय मताद्वारे निवडले जातात. एक लक्षात.
ओके, तर आपण बघितलं की केंद्र राज्य सरकारांनी नियुक्त केलेल्या समित्या आणि इतर संस्थांची रचना, स्वरूप यांचं परीक्षण करणं. म्हणजे बघा वेगवेगळे राज्य सरकार, केंद्र सरकार हे वेगवेगळे बघा महामंडळ तयार करतं, आयोग तयार करतं वगैरे वगैरे, त्याच्यावर लोकांची नेमणूक होते. मग ते आयोग किंवा त्या संस्था, ओके, किंवा ते महामंडळ यांचे अध्यक्ष किंवा मेंबर्स यांना लाभाचं पद म्हणायचं का की नाही म्हणायचं, का नाही म्हणायचं, याचा सग-, सगळं स्टडी करून अहवाल देणे हे काम. Okay, now committees to inquire. Inquire म्हणजे काय? <clears throat> चौकशी करणे. ओके, चौकशी करणे. कमिटी ऑन पिटिशन्स म्हणजे जे वेगवेगळे पिटिशन केलेले असतात, ओके, अर्ज केलेले असतात, त्याच्यावर विचार करणे समिती. कमिटी ऑन प्रिव्हिलेजेस म्हणजे काय? विशेषाधिकाराशी संबंधित समिती. इथिक्स कमिटी, आता इथिक्स कमिटी ही सध्या थोडीशी चर्चेत आहे, ते आपण बघूच. सेपरेट फॉर बोथ हाऊसेस, तिन्ही म्हणजे प्रत्येक सभागृहासाठी, दोन्ही सभागृहासाठी वेगवेगळ्या असतात. तर सगळ्यांमध्ये बघा लोकसभेत जी समिती असते तिच्यात पंधरा असतात, राज्यसभेवालीमध्ये दहा असतात. बघा पंधरा दहा पंधरा दहा पंधरा दहा. आता ही जी कमिटी अँड पिटिशन्स आहे याच्यामध्ये हिचं काम काय बघा की सादर करण्यात आलेल्या याचिकांवर, पिटिशन म्हणजे याचिका, म्हणजे समजा मी एम पी आहे आणि मी काहीतरी याचिका केलेली आहे की बाबा हे असं करा किंवा तसं करा किंवा मला ही तक्रार आहे वगैरे वगैरे, त्या याचिकेवर विचार करून सभागृहाला अहवाल सादर करणे किंवा सामान्य सार्वजनिक महत्वाच्या मुद्द्यांशी संबंधित हे असू शकतात. कोणत्या याचिका या एखाद्या विधेयकाच्या संबंध संबंधित असू शकतात किंवा जनरल पब्लिक इम्पॉर्टन्सच्या इश्यूवर सुद्धा असू शकतात. या याचिकांवर विचार करून अहवाल देणं. कमिटी ऑन प्रिव्हिलेजेस आपल्याला माहीत आहे, आपण बघितलेलं आहे की एकूण दोन्ही सभागृहांना आणि त्या सभागृहांच्या सदस्यांना काही विशेष अधिकार असतात. ओके, म्हणजे ते सभागृहात जे बोलले त्याच्याशी संबंधित कोर्टामध्ये केस चालवू शकत चालवली जाऊ शकत नाही वगैरे वगैरे. आत्ता मध्यंतरी सुप्रीम कोर्टाचा एक महत्वाचा डिसिजन आलेला आहे बघा, कोणता, की ज्याच्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेतले गेलेले असतील तर त्या केसमध्ये संसद सदस्यांना विशेषाधिकाराचं संरक्षण मिळणार नाही आणि त्यांच्यावर भ्रष्टाचाराची केस चालवली जाईल असा डिसिजन दिलेला आहे बघा. हे करंट अफेअरमध्ये आलं म्हणून मेन्शन केलं. एनिवेज, सो वेगवेगळे जे विशेषाधिकार असतात ते विशेषाधिकार, त्या विशेषाधिकारांचं हनन झालेलं आहे का काय याच्याशी संबंधित विचार ही समिती करते. हिचं काम समन्यायिक म्हणजे क्वाझी ज्युडिशियल स्वरूप असतं. समन्यायिक म्हणजे काय, जवळ जवळ न्यायालयांसारखं, म्हणजे ती न्यायालयाप्रमाणे डिसिजन देते, असं याचा अर्थ असतो समन्यायिक.
आणि विशेष अधिकारांच्या उल्लंघनांच्या घटनांची तपासणी करणे. जसं मध्यंतरी आपण बघितलं होतं विशेषाधिकार उल्लंघन म्हणजे काय, मध्यंतरी बघा की एक एक्झाम्पल आपण जस्ट फॉर एक्झाम्पल बघितलं होतं, अनेक चालू असतात विशेषाधिकाराचा. लेटेस्ट जे होतं की केंद्रीय मंत्री पियुष गोयल आहेत, त्यांनी काही यांच्यावर काही अपोजिशन लीडर्सवर असा आरोप केला होता की ते चीनशी हातमिळवणी करत आहेत आणि देशद्रोही आहेत, या टाईपचं थोडंसं स्टेटमेंट होतं. तर त्याच्यावर अपोजिशन लीडर्सने की हा विशेष अधिकारांचं हनन आहे, म्हणजे एखाद्याचं चारित्र्य हनन करणारं स्टेटमेंट सभागृहामध्ये करणं हे ज्या व्यक्तीचं चारित्र्य हनन केलं जातं आहे त्या व्यक्तीच्या विशेषाधिकारांचं उल्लंघन आहे, म्हणून चारित्र्य विशेषाधिकार उल्लंघनाशी संबंधित मोशन हे करण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर अशा पद्धतीने विशेषाधिकारांचं हनन जे असतं त्याच्याशी संबंधित मॅटर्स ही समिती बघते आणि त्यानुसार उचित कृती कृतीची शिफारस करते. पक्षांतरबंदी कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी जो आहे, एखाद्या सदस्याच्या पक्षांतराच्या कारणावरून अपात्रतेबाबतीतल्या अर्जाची प्राथमिक चौकशी करून अहवाल देतात. म्हणजे हा जो पक्षांतरबंदी कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी याच्यानुसार एखाद्या एखादा सदस्य अपात्र ठरत असावा असं वाटत असेल तर त्याची प्राथमिक चौकशी करून अहवाल दिला जातो. शेवटी अंतिम निर्णय हे पीठासीन अधिकारी करतात, म्हणजे speaker किंवा चेअरमन करतात, हे आपल्याला माहित आहे. राईट. इथिक्स कमिटी म्हणजे आचरण समिती. राज्यसभेमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली आणि लोकसभेमध्ये दोन हजार साली, पंधरा आणि दहा आपल्याला माहित आहे. संसद सदस्यांसाठी आचारसंहिता की बाबा संसद सदस्याने संसदेमध्ये आणि संसदेच्या बाहेर सुद्धा संसदेशी संबंधित बाबींमध्ये कसं आचरण केलं पाहिजे ते, आणि गैरवर्तनाच्या काही घटना झाल्या असतील तर त्याच्या त्याची चौकशी करून योग्य कारवाई करण्याबाबत शिफारस करणे. लेटेस्ट याचं जे एक्झाम्पल आहे, महुआ मोइत्रा या ज्या तृणमूल काँग्रेसच्या सांसद आहेत, खासदार आहेत, त्यांच्यावर असा आरोप झाला की त्यांनी आपला पासवर्ड वगैरे प्रश्न विचारण्यासाठी जो पासवर्ड हा एका प्रायव्हेट मेंबरला दिलेला होता आणि त्यांनी डायरेक्ट तो प्रश्न तिथे टाकलेला होता. याच्यावरून त्यांची चौकशी करण्यात आली, अत्यंत स्पीडी चौकशी झाली आणि समितीने त्यांना संसद सदस्यावरनं अपात्र ठरवण्याचं हे केलं गेलं, शिफारस केली आणि त्यानुसार त्यांना अपात्र ठरवून आता त्या याच्या बाहेर आहेत, म्हणजे संसदेच्या बाहेर आहेत. तर हे काम कोण करतं? इथिक्स कमिटी, आचरण समिती. राईट. पुढचा जो टाईप आहे housekeeping committees and service committees. Housekeeping म्हणजे काय? हाऊसकीपिंग म्हणजे आपलं घर ठाक ठीकठाक टापटीप व्यवस्थित ठेवणे, याला हाऊसकीपिंग म्हणतात. ओके. संसद जी आहे हे एक मोठं घरच आहे, लोकशाहीचं घर आहे. राईट.
त्याच्यामध्ये बघा, तुम्ही जर संसदेला कधी भेट दिलेली असेल तर लोकसभा आहे, राज्यसभा आहे, त्याचे लायब्ररीज आहेत, त्याचे चेंबर्स आहेत मंत्र्यांचे वगैरे वगैरे, असं खूप मोठा तो कॉम्प्लेक्स आहे. तर त्याची साफसफाई, स्वच्छतेपासून कॅन्टीन, ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळं बघण्यासाठी सुद्धा समित्या लागतात. तर library committee, general purpose committee, salaries and allowance म्हणजे जे सदस्य आहेत, खासदार आहेत यांचे वेतन भत्ते, आणि हाऊस कमिटी म्हणजे संसदेची स्वच्छता, मेंटेनन्स वगैरे वगैरे या सगळ्या समित्या आहेत. यांचे डिटेल्स आपण दिले आहेत, फारशा महत्त्वाच्या नाहीत तरी आपण बघू. लायब्ररी समिती म्हणजे संसदेची जी लायब्ररी आहे त्याच्या त्याच्याशी संबंधित मुद्द्यांवर विचार करणे. जनरल पर्पज कमिटी जी आहे ही दोन्ही सभागृहांमध्ये आहे. सभागृहाचे जे पीठ पीठासीन अधिकारी असतात म्हणजे अध्यक्ष किंवा सभापती, चेअरमन ऑर speaker, हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. याच्या व्यतिरिक्त उपाध्यक्ष आणि उपसभापती म्हणजे थोडक्यात काय, लोकसभेमध्ये चेअरमन, डेप्युटी चेअरमन, सभागृहाचे अध्यक्षीय पॅनलचे सदस्य, सभागृहाच्या सर्व विभागीय स्थायी समित्यांचे अध्यक्ष, सभागृहातील मान्यताप्राप्त पक्षांचे आणि गटांचे नेते आणि पीठासीन अधिकाऱ्यांनी नामनिर्देशित केलेले इतर सदस्य. इतकी मोठी ही समिती असते आणि ही समितीचं एकच काम असतं, काय, इतर कोणत्याही संसदीय समितीच्या कार्यक्षेत्रात न येणाऱ्या मुद्द्यांवर विचार करणे आणि सल्ला देणे. इतक्या समित्या आहेत तरी एखादा विषय असा असू शकतो तो कोणत्याच समितीच्या इतर समितीच्या कार्यक्षेत्रामध्ये बसत नाही, त्याच्यासाठी मग ही जनरल पर्पज कमिटी आहे. म्हणजे जसे रेसिड्युअल सब्जेक्ट असतात ना की जे कुठल्याच याच्यात बसत नाहीत ते कोणी हे करायचे, त्या पद्धतीने ही समिती आहे की जिथे जो विषय दुसऱ्या कुठल्याच समितीच्या याच्यात बसत नाही तो ही जनरल पर्पजेस म्हणजे सामान्य प्रयोजन समिती बघते. सदस्यांचे वेतन भत्ते विषयक समिती, संसद सदस्यांचं वेतन भत्ते पेन्शन कायदा जो आहे एकोणीसशे चोपन्नचा हा कायदा आहे. सदस्यांचे वेतन भत्ते व पेन्शन कायदा एकोणीसशे चोपन्न याच्यानुसार स्थापन झालेली आहे. पंधरा सदस्य असतात, त्यातले लोकसभेचे दहा, राज्यसभेचे पाच, एक वर्ष मुदत असते. आणि बेसिकली याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता नावावरनं आपल्याला माहितच आहे की संसद सदस्यांचं वेतन भत्ते वाढ करायची का काय करायची वगैरे त्याच्याशी संबंधित हा विचार केला, नावावरनं क्लिअर आहे. एक गोष्ट लक्षात लक्षात ठेवायची की ही समिती आपला अहवाल संसदेला सादर करत नाही, इतर सगळ्या समित्या आपल्या अहवाल संसदेला सादर करतात. ही समिती अहवाल संसदेला सादर नाही करत तर एकोणीसशे चोपन्नच्या कायद्याअंतर्गत गॅझेटमध्ये अधिसूचित करते. फक्त हा एकच थोडासा डिफरंट पॉइंट आहे या समितीचा, तो लक्षात ठेवा. House committee, सदस्यांचे निवासस्थान, ओके, भोजन, वैद्यकीय सुविधा यासारख्या सुविधा याच्या यांचे देखभाल. ओके, तुम्ही मध्यंतरी बघितलं असेल की गुजरात मधल्या न्यायालयाने राहुल गांधींना एक्झॅक्ट दोन वर्षांची शिक्षा ठोठावली होती आणि एक्झॅक्ट दोन वर्षांची शिक्षा झाली की ते संसद सदस्यांसाठी अपात्र ठरतात म्हणून ते अपात्र ठरले होते आणि लगेच दोन दिवसात त्यांना निवासस्थान खाली करण्याला सांगितलं करण्याला सांगण्यात आलेलं होतं. तर हे जे निवासस्थानाचं अलॉटमेंट आहे, निवासस्थान सोडण्याचं काम आहे वगैरे, हे सगळं हाऊस कमिटी बघते सदस्यांच्या निवासस्थानासंबंधी. मध्यंतरी तुम्ही अजून ऐकलं असेल बघा, आम आदमी पार्टीचे जे राज्यसभेतले खासदार आहेत राघव चड्ढा यांच्या निवासस्थानावरनं पण एक इश्यू झाला होता. मग हे सगळे जे निवासस्थान अलॉटमेंट आहे, कोणाला कोणता बंगला द्यायचा, कोण अपात्र झालं तर त्याला बाहेर काढायचं, बाहेर काढल्यानंतर कोणाला किती दिवस राहू द्यायचं वगैरे वगैरे, आणि बाकी इतर मग भोजन, वैद्यकीय सुविधा वगैरे, या पद्धतीने या सर्व आहेत समित्या. ओके, एक प्रकार आपण बघितला होता ॲडहॉक ॲडहॉक समित्या. तर काही ॲडहॉक आणि आपल्याला माहित आहे ॲडहॉक समित्यांचे साधारणतः दोन प्रकार असतात. एक म्हणजे की एखाद्या विषयासाठी तात्पुरती समिती असते, एखाद्या विषयावर विचार करण्यासाठी, आणि दुसरी असते एखाद्या विशिष्ट गोष्टीची चौकशी करण्यासाठी. ओके, दोन प्रकारच्या ॲडहॉक समित्या. काही ॲडहॉक समित्या मी आत्ता ज्या लेटेस्ट आहेत त्या संसदेच्या वेबसाईटवरून घेतलेल्या आहेत. हे बघा, committee on M P local area development scheme. बघा, प्रत्येक खासदाराला आपला एक स्थानिक निधी मिळतो, त्या निधीशी संबंधित गोष्टींवर विचार करण्यासाठी एक ॲडहॉक कमिटी आहे. Committee on provisions of computers to members of Lok Sabha. लोकसभेचे जे सदस्य आहेत त्यांना कॉम्प्युटर्स वाटण्यासाठी, देण्यासाठी, त्याच्याशी रिलेटेड प्रोव्हिजन्ससाठी एक समिती आहे ती. रेल्वे कन्व्हेन्शन समिती, रेल्वेशी संबंधित एक तात्पुरती समिती आहे. त्यानंतर जॉईंट parliamentary कमिटी, जेपीसी म्हणजे joint parliamentary committee on heritage character and development of parliament house complex. म्हणजे आता बघा की जे parliament हाऊस आहे जुनं, आता नवीन parliament झालेलं आहे, तर ते हेरिटेज म्हणून त्याला डेव्हलप, जे जुनं आहे त्याला हेरिटेज म्हणून डेव्हलप करण्याशी संबंधित त्याच्याशी एक समिती. Joint security on P H complex, railway convention समिती वगैरे वगैरे. ठीक आहे, तर या पद्धतीने अशा या ॲडहॉक समित्या असतात. आणि दुसऱ्या ॲडहॉक समित्या म्हणजे तदर्थ समित्या चौकशीसाठी पण असतात. बघा, ते आपण बघितलंय बोफोर्स बोफोर्स घोटाळ्यासाठी होत्या, म्हणजे पूर्वी अशा घोटाळ्यांच्या चौकशीसाठी सुद्धा समित्या नेमल्या जायच्या. बोफोर्स घोटाळा, रोखे घोटाळा म्हणजे तो हर्षद मेहताचा वगैरे वगैरे या समित्या. ओके, तर काही तदर्थ समित्या या अशा नॉर्मल विषयांसाठी पण असतात आणि काही स्पेशली एखाद्या फ्रॉड किंवा एखाद्या गोष्टीशी संबंधित चौकशी करण्यासाठी सुद्धा, राईट. तर अशा पद्धतीने मित्रांनो संसदीय समित्या हा चॅप्टर आपण संपवलेला आहे. याच्यातल्या सगळ्या समित्यांचं सगळं पाठ करत बसू नका. महत्त्वाच्या समित्या ज्या ज्या वेळी मी म्हटलेलं आहे की या महत्त्वाच्या आहेत त्याच महत्त्वाच्या लक्षात ठेवा, बाकीच्या फक्त वरवर वाचून ठेवा, जेणेकरून त्याच्याशी रिलेटेड काही प्रश्न आला तर तुम्हाला एलिमिनेशन पद्धतीने त्याचं उत्तर देता येईल. Right, thank you very much.